नमस्कार, योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. ऑगस्ट महिन्याची प्रश्नपत्रिका तुमच्यापर्यंत खूप उशिरा पोचत आहे. कामानिमित्ताने जरा उशिरा पोचल्यामुळे मी तुम्हाला अगदी मनापासून सॉरी म्हणते. तर चला आपण उत्तरपत्रिका कशी आहे ते बघूया. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. पहिला, ॲनिमिया मुक्त भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? पहिलं, सिकल सेल ॲनिमिया हटवणे. दुसरं, हिमोग्लोबिन पातळी वाढवणे. तिसरं, पूरक आहारास प्रोत्साहन. चौथं, वरील सर्व. आपलं त्याचं उत्तर आहे वरील सर्व हे आपलं योग्य उत्तर आहे. आणि दुसरं, जीवनसत्व अ समृद्ध पदार्थ कोणता आहे? पहिलं गाजर, दुसरं अंडी, तिसरं माशाचे तेल, चौथं वरील सर्व. आपलं योग्य उत्तर हे वरील सर्व हे योग्य उत्तर आहे. प्रश्न तिसरा, जंतनाशक गोळ्या कोणत्या वयोगटासाठी दिल्या जातात? पहिलं एक ते पाच वर्ष, दुसरं एक ते एकोणावीस वर्ष, तिसरं वीस वर्षावरील, चौथं पन्नास वर्षावरील. आपलं योग्य उत्तर एक ते एकोणावीस वर्ष वयावरील जंतनाशक गोळ्या दिल्या जातात. चौथं, सिकलसेल ॲनिमिया कोणत्या भागावर परिणाम करतात? त्याचं उत्तर रक्त, रक्तामध्ये आजार आढळतो. पाचवं, ईट राईट मोहिमेचे अनुसरण करण्यासाठी कोणता उपाय केला जाऊ शकतो? पहिलं, ताज्या फळांचा आहार. दुसरं, ट्रान्स फॅट्स टाळणे. तिसरं, साखर कमी करणे. आणि चौथं, वरील सर्व. तर आपलं उत्तर योग्य वरील सर्व हे योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. ह्या साईडला उत्तरं आहेत. पहिलं, ॲनिमिया मुक्त भारत, त्याचं उत्तर आयर्न फॉलिक ॲसिड गोळ्या. दुसरं, पोषण पुनर्वसन केंद्र, गंभीर तीव्र कुपोषण. तिसरं, पूरक आहार, त्याचं उत्तर सहा महिन्यानंतर स्तनपानसह सुरू करणे. चौथं, जंतनाशक उपचार, त्याचं उत्तर अल्बेंडाझोल गोळ्या. पाचवं, सिकलसेल ॲनिमिया, त्याचं उत्तर अनुवंशिक रक्तविकार.
प्रश्न तिसरा, चूक की बरोबर पर्याय लिहा. पहिलं, कुपोषण म्हणजे केवळ अतिपौष्टिकतेचा अभाव आहे. त्याचं उत्तर चूक. दुसरं, जीवनसत्व अच्या अभावामुळे रातांधत्व होऊ शकते. त्याचं उत्तर बरोबर. तिसरं, जंतनाशक उपचार फक्त पाच वर्षाखालील मुलांसाठी केले जातात. त्याचं उत्तर चूक. चौथं, पूरक आहार सहा महिन्यानंतर सुरू करणे आवश्यक आहे. त्याचं उत्तर बरोबर. पाचवं, पोषण पुनर्वसन केंद्रात केवळ बालकांचीच काळजी घेतली जाते. त्याचं उत्तर चूक. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, ॲनिमियामुक्त भारत कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? त्याचं उत्तर, हिमोग्लोबिन पातळी वाढवणे आणि ॲनिमियाचा प्रतिबंध करणे. दुसरा प्रश्न, जीवनसत्व अ चा एक समृद्ध स्रोत सांगा. त्याचं उत्तर, जीवनसत्व अ चा एक समृद्ध स्रोत गाजर आहे. तिसरा प्रश्न, शालेय वयोगटातील मुलांसाठी जंतनाशक उपचार का महत्त्वाचे आहे? जंताचा नाश करण्यासाठी व ॲनिमियाचे प्रमाण कमी करण्यासाठी उपचार महत्त्वाचे आहेत. प्रश्न चौथा, पूरक आहार म्हणजे काय? आईच्या दुधाबरोबर सहा महिन्यानंतर दिला जाणारा अन्नपदार्थ म्हणजे पूरक आहार होय. प्रश्न पाचवा, पोषण पुनर्वसन केंद्राचे कार्य काय आहे? त्याचं उत्तर, गंभीर कुपोषित मुलांचे उपचार आणि पोषण सुधारणा. प्रश्न पाचवा, केस स्टडी. दोन वर्षाच्या मुलाला तीव्र कुपोषणाचे निदान झाले आहे. त्यातील पहिला प्रश्न, तात्काळ उपाय सुचवा. त्याचं उत्तर, पोषण पुनर्वसन केंद्रात दाखल करणे, आयर्न फॉलिक ॲसिड गोळ्या देणे आणि उच्च उष्मांक आहार देणे. प्रश्न दुसरा, गरोदर महिलेला हिमोग्लोबिनची पातळी कमी कर कमी असल्याचे आढळले आहे. पहिलं, ॲनिमियामुक्त भारत योजनेअंतर्गत काय उपाय कराल? त्याचं उत्तर, आयर्न फॉलिक ॲसिड सप्लिमेंट्स दिवसातून दोन वेळा, I F tablets आणि पोषणयुक्त आहार सुरू करणे. प्रश्न सहावा, प्रात्यक्षिक. सहा महिन्याच्या बाळासाठी जीवनसत्व अ युक्त पूरक आहार तयार करण्याची प्रक्रिया सांगा.
त्याचं उत्तर, सहा महिन्याच्या बाळासाठी जीवनसत्व अयुक्त आहार तयार करताना खालील प्रक्रिया कौशल्यांचा वापर करणे महत्त्वाचे आहे. त्यातील पहिला मुद्दा, आहाराची निवड. बाळाच्या पोषणासाठी सुरुवातीला सोपे आणि हलके आहार निवडणे. जीवनसत्व अयुक्त खाद्यपदार्थांचा समावेश करा. बाळासाठी गाजर, शंभर टक्के ताजे फळांचे प्युरी, उदाहरणार्थ सफरचंद, आंबा, मूग डाळ पाणी, ओट्स, रवा यांचा समावेश करा. दुसरा मुद्दा, आहार तयार करणे. योग्य आहारात खाद्यपदार्थ खिमा किंवा शिजवलेले जाऊ शकतात. शिजवलेल्या गाजर किंवा सफरचंदाचे प्युरी एक चांगले पर्याय ठरू शकतात. अन्न शिजवताना त्यात तेल, मीठ, मसाले वापरणे टाळा, कारण बाळाला साधा आणि शुद्ध आहार आवश्यक आहे. त्यातील तिसरा मुद्दा, जीवनसत्व अ चे महत्त्व. जीवनसत्व अ बाळाच्या दृष्टी आणि प्रतिकारशक्तीसाठी महत्त्वपूर्ण आहे. गाजर, गोड बटाटे आणि पालक यामध्ये जीवनसत्व अ चा चांगला स्रोत आहे. चौथा मुद्दा, आहारात अन्नाची विविधता. बाळाच्या आहारात चांगली विविधता असावी. दुसऱ्या महिन्याच्या अति काही इतर पूरक आहार सुद्धा देण्याचा विचार करा, जसे की सफरचंदाचा प्युरी, गाजर प्युरी किंवा मसूर डाळ पाणी. आहारात जीवनसत्वांचा समावेश असावा. पाचवा मुद्दा, नियमितपणे आहाराची सुरुवात. एक वेळ सुरू करणे आणि एकत्रितपणे अधिक आहाराची सुरुवात करणे. बाळाच्या पोषणासाठी त्याचा प्रतिसाद लक्षात घेऊन आहारात बदल करणे. सहा मुद्दा, अन्नाच्या आकाराचे नियंत्रण. बाळाच्या तोंडात अन्न असताना ते यो योग्य प्रमाणात, न जास्त न कमी असे असावे. यामुळे बाळाला चांगली पचनशक्ती मिळेल. सातवा मुद्दा, आहाराच्या सुरक्षिततेचे पालन. अन्न शिजवताना स्वच्छतेचे पालन करा. हात स्वच्छ असावे आणि अन्न योग्य तापमानावर शिजवले जावे. हे कौशल्य बाळाला पोषण आणि जीवनसत्व अयुक्त आहार देण्यासाठी आवश्यक आहेत, जे त्यांच्या वाढीसाठी महत्त्वपूर्ण आहेत.
प्रश्न सातवा, पहिलं त्यातील ॲनिमियामुक्त भारत योजनेच्या अंमलबजावणीतील आव्हाने आणि उपाय स्पष्ट करा. त्याचं उत्तर, भारत सरकारच्या ॲनिमियामुक्त भारत योजनेचा उद्देश देशभरातील ॲनिमियाची समस्या कमी करणे आहे. मुख्य आव्हान पहिलं, जागरूकतेचा अभाव. ग्रामीण भागात योजना ॲनिमिया आणि त्यांचे परिणाम याविषयी कमी माहिती. दुसरं, पोषणातील कमतरता, लोहयुक्त अन्न व जीवनसत्वांचा अभाव. तिसरं, औषध व पूरक आहाराचा अभाव, आयर्न फॉलिक ॲसिड गोळ्या वेळेवर न मिळणे. चौथा, आरोग्य सेवांची अनुपलब्धता, ग्रामीण भागात तपासणी आणि उपचाराची कमतरता. पाचवं, सामाजिक अडचणी, महिलांच्या आहारातील बदल किंवा तपासणीला जाण्यावरील सामाजिक निर्बंध. त्यावर उपाय. पहिलं, जागरूकता मोहीम, शाळा, अंगणवाडी आणि सार्वजनिक कार्यक्रमाद्वारे माहिती प्रसार. दुसरं, सुलभ पोषण आहार, लोहयुक्त अन्नाचा समावेश आणि पूरक आहाराचे वितरण. तिसरं, नियमित आरोग्य तपासणी, ॲनिमिया तपासणी शिबिरे आणि गर्भवती महिलांसाठी सक्तीची तपासणी. चौथं, आरोग्य सुविधा मजबूत करणे, पी एच सी, अंगणवाडी केंद्र येथे उपचार उपलब्ध करणे. पाचवं, समुदाय सहभाग, एन जी ओ एस, सामाजिक संस्था आणि स्थानिक प्रशासनाच्या मदतीने अंमलबजावणी करणे. प्रश्न दुसरा, पोषण पुनर्वसन केंद्राची रचना आणि त्यांचे महत्त्व सांगा. त्याचं उत्तर, पोषण पुनर्वसन केंद्र एन आर सी हे गंभीर कुपोषित मुलांच्या उपचार आणि पुनर्वसनासाठी कार्यरत केंद्र आहे. पहिलं, स्थापना, जिल्हा रुग्णालय ऑब्लिक उपजिल्हा रुग्णालय ऑब्लिक ग्रामीण रुग्णालय, काही ठिकाणी पी एच सी येथे सुरू केली जातात. दुसरं, प्रशिक्षित कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी, प्रशिक्षित नर्स, अंगणवाडी कार्यकर्ती, आशा स्वयंसेविका, पोषण सल्लागार. तिसरं, सोयी सुविधा, कुपोषित बालक व त्यांची आई राहण्यासाठी वेगळी खोली.
स्वच्छ पाणी, शौचालय व स्वयंपाकाची सुविधा, आवश्यक औषधे व जंतनाशक औषधोपचारांची सोय, वजन मोजण्यासाठी काटा, उंची मोजण्यासाठी पट्टी, वाढ चार्ट इत्यादी. चौथं, आहार व्यवस्था. स्थानिक पातळीवरील पदार्थांपासून संतुलित पूरक आहार बनवला जातो. आईला आहार बनवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. पोषण पुनर्वसन केंद्राचे महत्त्व. पहिलं, तीव्र कुपोषित मुलांचे निदान व उपचार येथे केले जातात. दुसरं, मुलांना संतुलित व पौष्टिक आहार दिला जातो. तिसरं, मातांना आहार कसा तयार करावयाचा यांचे प्रात्यक्षिक दाखवले जाते. चौथं, मुलांचे नियमित वजन, उंची व आरोग्य तपासणी केली जाते. पाचवं, मुलांना जीवनसत्व अ, लोह, फॉलिक आम्ल गोळ्या, जंतनाशक औषधे दिले जातात. सहा, कुपोषणामुळे होणाऱ्या मृत्यू दरात घट करण्यास मदत होते. सातवं, आई बाळ दोघांचेही पोषण आणि आरोग्य सुधारते. प्रश्न आठवा, संवाद लेखन. आशा आणि एका आईमध्ये जंतनाशक गोळ्या देण्याच्या महत्त्वावर संवाद लिहा. त्याचं उत्तर, आशा: ताई, मुलाला जंतनाशक गोळी दिली आहे का? आई: नाही ताई, त्याची गरज आहे का? आशा: हो, खूप गरज आहे. मुलाच्या पोटात जंत झाल्यास ते अन्नातील पोषण शोषून घेतात. आई: मग त्याचा मुलावर काय परिणाम होतो? आशा: मुलं अशक्त होतात, रक्त कमी होतं, वाढ खुंटते आणि आजारपण पटकन जडतं. आई: अरे वा, मग ही गोळी दिल्याने फायदा काय होतो? आशा: मुलांचे जंत नष्ट होतात, भूक वाढते, वजन वाढते आणि ते निरोगी राहतात. आई: बरं, मग पुढच्या वेळी माझ्या मुलाला नक्की जंतनाशक गोळी देईन. असंच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.